धारणी तालुक्यातील हरिसाल येथे धक्कादायक घटना, वाघाच्या हल्ल्यात एक जण ठार. नमस्कार, मी राम बीडकर, बहुजन इंडिया न्यूज टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. धारणीपासून अवघ्या पंचवीस किलोमीटर अंतरावर असलेल्या हरिसाल गावातून एक अत्यंत धक्कादायक आणि भयावह घटना समोर आली आहे. मन्नू बाबला जावरकर या गावातील रहिवाशाचा वाघाने जीव घेतला आहे. त्यांचा मृतदेह जंगलात आढळून आला. विशेषतः मृतदेहाचा बहुतांश भाग वाघाने फस्त केला असून केवळ डोके शिल्लक असल्याचे आढळून आले आहे. प्राप्त माहितीनुसार हरिसाल हे गाव गुगामल अभयारण्य अरण्य अंतर्गत येणाऱ्या क्षेत्रात येते. सोमवारी मन्नू जावरकर हे इंधनासाठी जंगलात गेले होते. ते परत न आल्याने त्यांच्या कुटुंबियांनी शोधाशोध सुरू केली. अखेर बुधवारी सकाळी शेवरी मुंडा परिसरात शोध घेताना त्यांच्या मुलांना एका जागी वडिलांचे डोके दिसून आले. आसपास शोध तपास केला असता मृतदेहाचा इतर भाग पूर्णतः वाघाने खाल्ल्याचे दिसून आले. सदर माहिती गावात कळताच एकच खळबळ उडाली असून घाबरलेली मुले, गावकरी तातडीने हरिसाल वनपरिक्षेत्र कार्यालयात जाऊन घटनेची माहिती दिली. यानंतर वनविभाग आणि धारणी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. ठाणेदार अशोक जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस तपास सुरू आहे. ही घटना म्हणजे मागील झालेल्या घटनाची एक पुनरावृत्तीच आहे. दोन वर्षापूर्वी कारा येथील युवकावर वाघाने हल्ला करून त्याचा जीव घेतला होता, तर अवघ्या दोन महिन्यापूर्वी केली गावातील व्यक्तीवर खोगाडा परिसरात वाघाने असाच हल्ला केला होता. अशा घडणाऱ्या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. बहुजन इंडिया न्यूज टुडेसाठी मी राम बीडकरसह मुख्य संपादक मनोज मेळे, धारणी.